सण हा उत्सव आणि संस्कृती आणि परंपरा जपणाऱ्या गोष्टी आहेत. ही परंपरा सणाद्वारे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीपर्यंत पोहोचवण्यात यावी. अशावेळी आपण हे सण का साजरी करतो याबाबतची माहिती मुलांपर्यंत पोहोचवणे ही पालकांची जबाबदारी आहे. अशावेळी मुलांना पालकांनी होळी, धुलिवंदनशी, रंगपंचमीशी संबंधित गोष्टी काही सांगायला पाहिजेत. होळी हा सण अवघ्या काही दिवसावरच येऊन पोचलेला आहे. तर त्याच्या अगदी दुसऱ्याच दिवशी धुलिवंदन म्हणजेच धुरवड हा रंगांचा सण साजरा केला जातो. होळीच्या दिवशी होलिका दहन केली जाते. पण या करण्यामागचे कारण काय आहे आणि रंग का खेळले जातात याची अनेक प्रश्न मुलांना पडतात. अशावेळी पालकांनी काही कथा त्यांना सांगाव्यात. तर त्यातलीच एक कथा, हिरण्यकश्यप अमरत्वाचे वरदान मिळाल्याने तो उन्मत्त झाला होता. त्याच्या पोटी भक्त प्रल्हाद जन्माला आला. अत्यंत विष्णू भक्त प्रल्हादाला मारण्यासाठी हिरण्यकश्यपूने आपली बहीण होलिका हिला प्रल्हादला मांडीवर घेऊन चितेवर बसण्यास सांगितले. तिला अग्नीपासून भय नव्हते. प्रत्यक्ष विष्णूचे नामस्मरण करणारा प्रल्हाद चितेवर जळताना सुखरूप राहिला, पण होलिका मात्र जळून भस्मसात झाली. तितक्यात नरसिंह खांबातून प्रकट झाले आणि त्यांची दुष्ट प्रवृत्ती हिरण्यकश्यपूचे पोट फाडून त्याचा वध केला. वाईट शक्तींना जाळून भस्म करण्यासाठी होलिका दहन करण्याची परंपरा सुरू झाली. या दिवशी महादेवांनी कामदेवांना भस्मसात केले. रंग का उधळला जातो? सगळे भयभीत झाले की कामदेव नसले तर सृष्टी चालणार कशी? तेव्हा महादेवांनी वरदान देऊन कामदेवाला जीवदान दिले व सर्व देवांनी रंगोत्सव साजरा करून आनंद व्यक्त केला. हा उत्सव 5 दिवस चालला जातो. फाल्गुन कृष्ण पंचमीला म्हणजेच रंगपंचमीला या उत्सवाची सांगता झाली. रंगपंचमी म्हणजे साक्षात कृष्ण आणि राधेचा रंग खेळण्याचा दिवस. या दिवशी सर्व देव रंग खेळतात असे समजले जाते. चांदीच्या पिचकारीतून केशराचे पाणी शिंपडले जाते. आजही ब्रिजभूमी येथे फार मोठ्या प्रमाणात रंग खेळला जातो. तऱ्हेतऱ्हेचे फुलाचे रंग, गुलाल याने राधाकृष्ण होळी खेळतात असा समज आहे. या दिवशी माता लक्ष्मीचे पूजन केले जाते. हळूहळू या सणाचे रूप बदलून केवळ 2 दिवस हा उत्सव साजरा केला जाऊ लागला. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी धुरवड किंवा धुलिवंदन असे म्हणले जाते. होळीची संपूर्ण कथा ही तुमच्या मुलांना नक्की ऐकवा. जसे प्रत्येक सणाची कहाणी आहे तसे होळी साजरी करण्यामागे देखील एक प्राचीन इतिहास आहे. हिरण्यकश्यप नावाचा एक राजा होता, जो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसे त्याला देवांचा देव भगवान विष्णूंचे नाव ऐकणे हे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णू यांचा परम भक्त होता आणि हे हिरण्यकश्यपला अजिबात पसंत नव्हते. तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे, जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूंची उपासना करणे सोडून देईल. परंतु भक्त प्रल्हाद त्यांना न डगमगता त्याच्या भगवान विष्णूच्या भक्तीत लीन होत असे. ह्या सगळ्यांना कंटाळून राजाने एक दिवस योजना बनवली. त्यानुसार आपली बहीण होलिका, जिला वरदान मिळाले होते की ती आगीवर विजय प्राप्त करू शकते, तसे कोणतीही आग तिला जाळू शकत नाही. राजाने होलिकाला भक्त प्रल्हादला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूच्या नामस्मरणात लीन झाला आणि थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली आणि ज्यानुसार होलिकाला आठवले की तिला वरदानात असेही सांगितले होते की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल.